हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आज आहे शनिवार आणि प्रांजलच्या शाळेमध्ये होता आज क्रेझी टिफिन. तर तिला घेऊन जायचं होतं इडली आणि चटणी. हे महिन्यातून एकदाच असतं. आणि त्या दिवशी पण चिल्ड्रन्स डे होता, त्या दिवशी ती मसाला डोसा घेऊन गेलेली होती. तो पण व्हिडिओ माझा बनवायचा बाकी आहे. आणि आज तिला घेऊन जायचं होतं इथं रवा इडली, म्हणजे इडली घेऊन जायची होती, त्याच्यामुळे मी बनवते रवा इडली. तर त्याच्यासाठी बघा एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा बारीक जाडा कुठलाही घेऊ शकता, पण मी इथं बारीकच वापरलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक वाटी जर रवा असेल तर अर्धी वाटी दही टाकायचं आहे. आणि हे पाण्याचं बॅटर थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि जसं इडलीचं पीठ कसं घट्ट असतं तसं भिजवायचं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही. अगोदर माझ्याकडून थोडंसं पातळ झालं, त्याच्यामुळे मग मी पुन्हा थोडासा रवा टाकला आणि ते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. कारण हे जे पीठ आहे ना ते घट्टच ठेवायचं असतं, नाहीतर आपल्या इडल्या बनणार नाही आणि ते बनणारच नाही, ते काहीतरी वेगळंच तयार होईल. त्याच्यासाठी हे ही गोष्ट करताना थोडी काळजीपूर्वक करायची असते. जेव्हा आपण इन्स्टंट बनवत असतो ना तेव्हा थोडी काळजी घ्यावी लागते. आता हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडं थोडंच पाणी टाकलेलं, एवढं जो समोर दिसतोय डब्बा तेवढं पाणी घेतलेलं, तेवढं वापरलंसुद्धा नव्हतं, पण तरी पण बघा हे मिश्रण थोडंसं पातळ दिसते. आता त्याच्यामध्ये मग मी थोडासा रवा अजून टाकला आणि बघा हे आता असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे काय करायचं आपल्याला एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून जायचं आहे. तोपर्यंत तुम्ही बाकीची काय कामं असतील तर ती करू शकता. चटणी बनवायची असेल तर चटणी पण बनवू शकता. आता माझं काय झालं, इथं मला बनवायचं होतं स्वयंपाकच बनवायचा होता, कारण इथं माझी सगळी बाकीची कामं झाली होती, फक्त जेवणच बनवायचं बाकी होतं. त्याच्यामुळे मग मी ते बाजूला ठेवून दिलं आणि इथं आता चटणी बनवते. चटणी नेहमीप्रमाणेच बनवतो आपण तशीच. खोबरं घेतलेलं आहे, दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडीशी ही भाजकी चण्याची डाळ, यालाच पंढरपुरी डाळ म्हणतात, ती टाकली, मीठ टाकलं आणि हे वाटून घेतलं. बघा आता रेडी झालेलं आहे आपली चटणी. आता आपण इडल्या बनवतोय तर इथं भांडं जे आहे आपलं इडलीचं ते गॅसवरती ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकून गरम करायला ठेवायचं. आणि तोपर्यंत आपण काय करायचं, आपली जी इडलीची भांडी आहेत ना त्याला तेल लावून घ्यायचं. आता आपल्याला ह्या इडलीच्या ज्या बॅटरमध्ये आहे ना इनो टाकायचा आहे. आपण इनो टाकून इडल्या बनवतोय आज, त्याच्यामुळे काय करायचं, हे एक पॅकेट इनोचं घ्यायचं, ते टाकून द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते इनो ॲक्टिवेट होईल आणि जे आपलं मिश्रण जे आहे ना अगदी फ्लफी तयार होईल व्यवस्थित, असं जसं इडलीला हवं आहे त्याच पद्धतीचं तयार होईल. बघा मी मीठ टाकून घेतलं, अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं. आणि याच्यामध्ये आता आपल्याला हे इनो टाकून घ्यायचं आहे आणि ती जी भांडी आहेत ना ती सगळी ग्रीस करून घ्यायची. कुठली भांडी व्यवस्थित बसतात ती पहिले बघायची आणि त्यालाच आपल्याला ग्रीस करायचं आहे. बघा एवढ्या मिश्रणाच्या आपल्या आठ इडल्या तयार झाल्यात. आता हे मिक्स करून घ्यायचं. हे असं जेव्हा इनो टाकतो तेव्हा असं ते होतं मिश्रण. मग आपल्याला काय करायचं आहे, पटकन ही प्रोसिजर करायची, वेळ अजिबात लावायचा नाही. आता बघा मी भांडं ॲडजस्ट केलं कुठलं बसतंय ते, आणि याच्या माझ्या आठ इडल्या झाल्या. आता तेल लावून घ्यायचं आणि हे जे मिश्रण केलेलं आहे आपण हे याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जास्त पण भरायचं नाही आणि कमी पण भरायचं नाही आहे. आणि व्यवस्थित असे जे होल आहेत ना ते मॅच करायचे नाहीत, अपोजिट डायरेक्शनला ठेवायचे. मी अगोदर पण सांगितलं तुम्हाला इडल्या करताना, नाहीतर इडल्या त्या ओलसर होतात.
एका इडलीचं पाणी दुसऱ्या इडलीला लागतं, त्याच्यामुळे आपल्याला जे होल आहेत ना ते इडलीच्या भांड्याला त्याच्यापासून थोडंसं सरकून आपल्याला ठेवायचं असतं. सेम सेम एका खाली एक असे नाही ठेवायची ती होल, थोडंसं वेगळ्या डायरेक्शनला आपल्याला ठेवायचं आहे. जेव्हा आपण ठेवू तेव्हा आपल्या लक्षात येतंच. आता बघा हे असं ठेवून दिलं. आता हे वाफवून घ्यायचं आपल्याला. आता साधारण पाच ते सात मिनिटांनंतर आपल्याला बघायचं आपण किती वेळ लागतो ते. पाच मिनिटानंतर एकदा चेक करायचं. आता बघा हे झालं. आता मला बाकीचा स्वयंपाक पण बनवायचा होता. इथं बघा कुकर लावून घेतला. कुकरमध्ये मी कुळीथाची भाजी बनवणार होती. कुळीथ जे असतात ना ते मी रात्री भिजवलेले होते. आता त्याचंच कालवण बनवायचं होतं बघा हे. तर तिथं कुकरमध्ये मी ठेवलेलं आहे ते शिजवायला भात आणि ते. आता इथं चपात्या पण बनवायच्या होत्या, पण त्याच्यापूर्वी मी इथं काय केलं, हे जे चटणी बनवलेली होती ती एका भांड्यात काढून घेतली. त्याची फोडणी करायची आहे, त्याच्यामुळे मधल्या गॅसवरती मी फोडणी करायला भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी, कढीपत्ता एवढीच फोडणी आणि हिंग एवढंच टाकायचं. आता ते फोडणी करून घ्यायची. कुकर होतोय आपला आणि इथं इडल्यासुद्धा होत आहेत, त्यात तोपर्यंत हे करून घ्यायचं. आणि पीठ माझं मळलेलं होतं सकाळचं, त्याच्यामुळे मी त्याच्याच दोन चपात्या बनवणार होती, कारण आज टिफिनला चपाती द्यायचीच नव्हती, फक्त आता इडल्याच द्यायच्या होत्या. त्याच्यामुळे बघा इथं मला चटका लागला, इथं हे जे भांड्यातलं तेल उडालं माझ्या हात. मग मी इथं बर्फाचा ट्रे ठेवलेला होता फ्रीजमध्ये, ह्या आईस ट्रे, आईस बॅग आहे सॉरी ही, याच्यामध्ये थोडंसं मी शेकून घेतलं आणि त्याच्यानंतर परत कामाला लागले. आता मला इडल्या बनवायच्या, इडल्या सॉरी चपात्या बनवायच्या होत्या. इडल्या तर बनवून झालेल्या आहेत आपल्या. पटकन दोन चपाती तर लाटून घेतल्या, कारण प्रांजलच्या ट्युशनच्या टिफिनला पण चपातीच दिलेली होती. चपाती म्हणजे पराठा बनवलेला होता मी, त्याच्यामुळे म्हटलं आता तिला तशी पण चपाती द्यायचीच नव्हती, म्हणून दोन चपात्या बस झाल्या, कारण इडल्या इडल्या पण होत्या खायला, म्हणून इथं घाईघाईने मी इथं चपात्या बनवल्या, कारण इथं तिला शाळेमध्ये सोडायचा टाईम होत होता. तर सव्वा बारा साधारण वाजले होते, तरी पण मी इथं जेवणच बनवते. आता मला कालवण पण बनवायचं होतं, पण जे असं कालवण बनवायचं होतं कुळथाचं ते आहे कुकरमध्ये आणि ते कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत म्हटलं हे करून घ्यावं. आणि मग हे झाल्याच्या नंतर मी मसाला पण करून घेतला, त्याच्यासाठी लागणारा जो होता ना अगोदरच करून घेतला. हा बघा मसाला तयार आहे. आणि म्हटलं तोपर्यंत फोडणी करायची, मग कुकर पण गार होईल, कारण सकाळचा टाईम खूप गडबडीचा असतो. आता बघा कुकर पण थंड होत आलेला आहे, झाला नव्हता. चपात्या माझ्या दोनच बनवायच्या होत्या, त्या बनवून घेतल्या. तर पटकन फोडणीला दिलं. आता मसाला वगैरे भाजेपर्यंत म्हटलं कुकर थंड होईल, आणि तसंच झालं. हे करेपर्यंत कुकर थंड झाला, मसाला पण भाजून झाला आणि कुकर पण झाला. आता बघा मसाला भाजत ठेवलेला आहे मी, तोपर्यंत म्हटलं मसाला झाला की कुकरमधली जी भाजी शिजलेली ती पण टाकता येईल, तसंच केलं मी. आता हे झाकण ठेवून म्हटलं एक वाफ काढावी, म्हणजे मसाला पण चांगला भाजला जाईल. आता इडल्या बघूया आपल्या. बघा एकदम परफेक्ट झालेल्या आहेत रव्याच्या इडल्या, एकदम इझिली पण निघतात आणि चवीला पण छान लागतात. एवढ्या पिठाच्या आपल्या आठच इडल्या झाल्या, पण छान झाल्या होत्या. आयत्या वेळेला करण्यासाठी एकदम बेस्ट आहे हे.
नाहीतर काय होतं, एक दिवस आपल्याला डाळ तांदूळ भिजत ठेवा, दुसऱ्या दिवशी करा, त्याच्यापेक्षा हे पटकन अगदी तयार पण पटकन होते आणि चवीला पण खूप छान लागते ही recipe. आता कुकर पण झाला बघा, मी भात काढून घेते आता. आणि इथं भाजी पण आता फोडणीला दिली सोबतच. आता मला टिफिन भरायचा आहे, आता पटकन याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि इथं वाफ काढायला ठेवलेलं. आता बघा इडली इडली आणि चटणी डब्यात भरली आणि मी चालली इथं टिफिन देण्यासाठी. तर टिफिन वगैरे दिलेला आहे मी, आता शाळेत गेली, डबा वगैरे दिला आणि मी आली घरीच. आणि हे बघा, हे आहे त्रिपुरारी पौर्णिमा जी काल होती. तर इथं बघा तीनशे पासष्ट दिवे लावलेले आहेत या मंदिरामध्ये. हे शिवमंदिर आहे, तर बघू शकता मंदिरामध्ये कसली भारी रांगोळी काढलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.